नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलला मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला छोलेची भाजी दाखवते. त्यासाठी आपण कांदा घेतलेला आहे, 2 कांदे आणि 2 टमाटर घेतले ह्यामध्ये आणि खडा मसाला टाकलेला आहे मी. आणि आता यात मी टमाटर टाकणार आहे, 2 घेतलेला आहे टमाटर हे मी. आता हे सर्व मिक्स केले यामध्ये. हे लालसर होईपर्यंत आपण ते ठेवणार आहे थोडा वेळ गरम करायला, चांगलं भाजूपर्यंत आपण. बघू शकताय कसं लाल झालेलं आहे. थोडंसं आपण यात वाटण टाकणार आहे आता. या वाटणामध्ये आपण खोबरं, कोथिंबीर, आलं लसूण, आलं आणि लसूण आणि जिरं आणि मीठ आणि कोथिंबीर हे असं टाकून घेतलेलं आहे या वाटणामध्ये आपण. आता आपण या थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे, जेणेकरून आपली भाजी खूप छान दिसेल अशी. बघू शकता ही भाजी कशी झालेली आहे. तुम्हाला माझी छोलेची भाजी कशी वाटली हे नक्की सांगा या व्हिडिओमध्ये. असेच माझा व्हिडिओ बघत राहा. चला तर मग बाय.